का कसा आला बरं व्यवहार?
नमस्कार. व्यवहार कसा झाला सांगा.
कुठले आपण?
आंतरवाडी.
आंतरवाडीची आहे का? व्यवहार कसा आला?
1,10,000.
1,10,000ला व्यवहार झाला का? काय गाभण आहे का?
हा.
किती महिन्याचे गाभण आहे काका?
3-3 महिन्याच्या गाभण्या.
3-3 महिन्याचे गाभण आहे का?
हा, दोन्ही पण.
आणि किती महिने आहे आता साधारण?
हे दुसऱ्यांदा आहे दोन्ही पण.
दुसऱ्यांदा आहे दोन्ही पण.
हा,
पाहू शकता मित्रांनो, दुसऱ्यांदा आहे दोन्ही पण. आणि दात
दाताला ही सहा दाते, हिला कोण्या पाडून उगवलं.
हे 6 दात आहे मित्रांनो, कोण्या पाहून उगवलेले आहे मित्रांनो, पाहू शकता. साधारण दूध किती आहे बरं?
हिला 10 litar आहे, हिला 12 litar आहे.
10 litar 12 litar आहे का?
हा
पाहू शकता मित्रांनो. वडतं का पुढं जरा भाऊ, वडा बरं.
हा, वडा वडा दोन्ही.
पाहू शकता मित्रांनो, 3-3 महिन्याच्या गाभण आहे, 10 litar दूध आहे मित्रांनो हिला. तर पाहू शकता एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे.
एक प्युअर HF आहे, एक जर्सी.
कोणती जर्सी कोणती आहे?
पलीकडे जर्सी HF आहे.
ही प्युअर HF आहे मित्रांनो, ती पलीकडची जर्सी आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. दोन्हीचा व्यवहार कितीला झाला बोलले? व्यवहार कितीला आला?
1,10,000 रुपयाला.
1,10,000ला व्यवहार झाला.
हा हा, भाऊ व्यवहार पटला का?
भाऊला पटलं का व्यवहार? भाऊ व्यवहार पटला का? सांगितलं टायमाला भाऊने किती सांगितले होते?
सांगायला पण सांगितलं होतं भरपूर.
किती सांगितले?
140.
1.40 सांगितले होते का? काय कमी करून 1.10 पर्यंत झालेला आहे व्यवहार. आणि भाऊ आपला मोबाईल नंबर सांगा ना.
9881 16 44 34.
9881 16 44 34. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का?
हा, भेटेल ना.
आपलं कोणते कोणते बाजार करता आपण?
घोडेगाव, काष्टी, लोणी.
घोडेगाव, काष्टी, लोणी 3 बाजार करत असता मित्रांनो.
हा,
एकदम गॅरंटेड भेटत असते यांच्याकडं. पिशव्या बिशव्या चेक करून. दुधाची गॅरंटी असते का आपली?
दुधाची गॅरंटी राहते आपल्याकडे.
दुधाची पण गॅरंटी असते मित्रांनो. जर समजा काही जर खोड निघली
तर गाय बदली करून देणार किंवा तुमचे पैसे तुम्हाला गाडी भाड्यासहित पैसे परत भेटणार.
गाडी भाड्यासहित. आता समजा साधारण जालन्याला जर गाई न्यायची असेल तर किती खर्च येतो बरं?
हा, इथून 4,000-4,500 रुपये खर्च येतो. आणि जर ती खोटी निघली तर 4,000-4,500 आपण मागे देणार त्यांना.
4-4,500 रुपये खर्च मागं देणार.
आणि वरून त्यांचे जे पैसे घेतले तर आपण काय गाय व्यवहार झाला ते पैसे पण मागे भेटणार.
हां, ते पण पैसे मागे भेटणार का?
हा
आणि आता समजा तिकडून जर एखादा आले शेतकरी तर तुम्ही जाऊन त्यांना ट्रान्सपोर्टची सिस्टम करून देणार ना?
हा, देणार देणार.
चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायची असेल या काकांकडे एकदम खात्रीशीर भेटत असते. यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. पाहू शकता एकदम टॉप क्वालिटीचे भेटत असते यांच्याकडे. नमस्कार काका, काय सांगितले बरेचे?
40,000.
40,000 का? गाभण आहे का? किती महिन्याची गाभण आहे बरं?
7 महिने. 7 7.
7 महिन्याची गाभण आहे. कोणत्या जातीची बरं आपली?
हा, हायब्रिड जर्सी.
जात कोणती आहे? हायब्रिड जर्सीमध्ये आहे का? पाहू शकता मित्रांनो, हायब्रिड जर्सी आहे. साधारण दूध आहे का नाही बंद आहे?
दूध साधारण राहत नाही.
आता दूध बंद केलेलं आहे का? पाहू शकता मित्रांनो. काही कमी जास्त होईल का?
होईल कमी जास्त.
तरी एक आम्हाला फायनल आकडा सांगा ना.
35,000.
35,000 होईल का? चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायची असेल तर बाजारमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो. शेतकरी आहे का आपण? शेतकऱ्याचा माल आहे मित्रांनो. नमस्कार भैया, काय सांगितले बरं यांची?
हा, बोला ना.
तपासून आहे का? काय किंमत आहे?
50 सांगत
40-50 हजार सांगायला आहे, द्यायला
होईल थोडे कमी जादा होईल.
कमी जादा होईल का? पाहू शकता मित्रांनो. दूध आहे का खाली?
आहे ना.
किती महिन्याच्या गाभण आहे बरं?
3-3 4-4 आहे.
आणि दूध किती आहे खाली?
4-4 5-5 लिटर आहे.
दुधाला बांधून राहतं का आपण?
बांधून नाही, आपण घेतलेले व्यापारी आपण.
व्यापारी आहे का आपण? बांधून नसतं. पाहू शकता मित्रांनो, बांधून नसते. तर साधारण 4-5 लिटर दूध आहे आणि 3-3 4-4 महिन्याचे मित्रांनो. 40-50 हजार रुपये बोलते, पण कमी जास्त होईल व्यवहाराला बसलेलो. इथं घोडेगाव मार्केटमध्ये येऊन यांची दावण असती तर तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. नमस्कार भैया, काय सांगितले बरीचे?
नमस्कार.
काय सांगितले?
सांगायला 25,000.
सांगायला 25 आहे, द्यायला द्यायला 20,000ला द्यायला फायनल का? काही गाभण आहे का? गाभण आहे का? किती महिन्याची? 3 महिन्याची गाभण आहे मित्रांनो, पाहू शकता. किती वंदा आहे बरं आता साधारण?
6 दाते दुसऱ्यांदा.
6 दाती दुसऱ्यांदा आहे का? चालेल मित्रांनो, पाहू शकता तुम्ही घोडेगाव लोणीच्या बाजारमध्ये असते यांची दावण असते. तर जे कोणाला घ्यायची असेल यांच्या इथं दावणीवर येऊन तुम्ही खरेदी करू शकता. स्क्रीनवरती पण नंबर दिला आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. नमस्कार भैया, काय सांगितले वरीचे? काय सांगितले? तपासून आहे का? किंमत काय सांगितली? 70,000 का? किती महिन्याची आहे? 4 महिन्याची तपासून. दूध किती आहे बरं खाली? 8 लिटर आहे का? पाहू शकता मित्रांनो, 8 लिटर दूध आहे. किती वंदा आहे बरं आता? किती वंदा आहे साधारण? दुसऱ्यांदाच आहे का? दुसऱ्यांदा आहे मित्रांनो, 8 लिटर दूध आहे. साधारण 70,000 रुपये सांगते इथे, तपासून आहे. हिचे काय सांगितले? 65,000 का? ही पण तपासून आहे का? किती महिन्याची? 4 महिन्याची तपासून आहे मित्रांनो. दूध किती आहे बरं? 8 लिटर. हिचे? ही 4 महिन्याची आहे. किंमत काय? 65,000. काही व्यवहाराला बसलो कमी जास्त होईल ना? दूध किती आहे खाली? 10 लिटर दूध आहे मित्रांनो, तपासून आहे. आणि साधारण किती वंदा आहे बरं आता? दुसऱ्यांदा आहे का? चालेल मित्रांनो, ज्या कोणाला घ्यायची असेल तर घोडेगाव मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता आणि स्क्रीनवरती नंबर दिला आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. नमस्कार भैया, काय सांगितले बरीचे? 65,000 सांगायला आहे का? आणि द्यायला
यायला 5-6 5-10 हजार.
5-10 हजार कमी होईल काही? तपासून आहे का? किती महिन्याची? 4 महिन्याची. दूध किती आहे खाली? 10 लिटर दूध आहे का? दादा किती गेलेले? 6 दाती वासरे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर कोणाला घ्यायची असेल तर घोडेगाव मार्केटमध्ये यांची दावण असते आणि मोबाईल स्क्रीनवरती मोबाईल नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो, खरेदी झाल्यानंतर असं गुलाल टाकत असं
बघा ना,
घोडेगाव बाजारामधलं आहे मित्रांनो हे.
सहा कुण्या वाटत यात उभ्या.
नाकात बोट घाल, नाकात बोट घाल.
दादा दाखवतोय मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
ओय, सहा उभ्याचे रे. खरंच पोपट मामा, खरंच उभे आहेत, खरंच उभे आहेत.
थांब बाया, बाया, थांब. काय सोडू नको.
नमस्कार भैया.
मार्केला काय कमी नाही भेटत तसं मामा. पहा, आज दूध पहा का.
पाहू शकतो मित्रांनो, दाता दाखवायचं काम चालू आहे.
पुण्या पहा तिच्या. हा, आज दूध पहा.
पाहू शकतो मित्रांनो. नमस्कार भैया.
नमस्कार, बोल.
काय सांगितले बरं?
कोणती जे?
हिचे?
ते सांगायला 40,000 रुपये.
सांगायला 40 आहे, द्यायला?
द्यायला देऊ हजार दोन हजार कमी करून.
1000 2000 कमी करून का?
ही तपासून आहे 4 महिन्याची.
ही 4 महिन्याची तपासून. हिचे काय सांगितले?
सांगायला 55 आहे, पण 45ला फायनल द्यायची.
सांगायला 55 आहे, 45ला फायनल द्यायची. दूध किती आहे खाली?
7-7, 8-8 लिटर दूध आहे.
7-7, 8-8 लिटर दूध आहे का? किती वंदा आहे बरं आता हे?
ही दोन तपासून आहे.
ही किती वंदा आहे?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? पाहू शकतो मित्रांनो, दुसऱ्यांदा बच्चे आहे. हिचे काय सांगितले?
त्याचे 55 आहे, पण ते 45ला द्यायची.
45ला द्यायची का? काही गाभण आहे का?
फायनल. हा, चारची का पण 8 लिटर दूध आहे.
8 लिटर दूध आहे मित्रांनो, 4 महिन्याची गाभण आहे. किती वंदा आहे आता ती?
ती दुसऱ्यांदा आहे, तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे मित्रांनो, पाहू शकता. ही
ही बी तपा दुसऱ्यांदा आहे, 6 दात शिल्लक आहे.
6 दात शिल्लक आहे तिचे. आणि दूध किती आहे तिला?
7 लिटर.
7 लिटर. गाभण आहे का?
हा, 3 महिन्याची.
3 महिन्याची तपासून आहे की 40ला काही कमी जास्त नाही होणार का?
40ला देऊन टाकायची. 2-3 हजार होते लई.
2-3 हजार कमी होईल मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, एकदम टॉप क्वालिटीची आहे ही. दुसऱ्यांदा आहे मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीची आहे.
ही मोठी बादशाह.
ही ही काय किमतीची आहे?
बतायचं राहिलं.
पाहू शकता मित्रांनो, इथं लोणी घोडेगाव बाजारामध्ये त्यांची दावण असते, तर तुम्ही येऊन इथं खरेदी करू शकता मित्रांनो. एकदम टॉप क्वालिटीची असते त्यांच्याकडे. पाहू शकता मित्रांनो, पराठी 3-4 महिन्याच्या गाभण पण तपासून भेटत असते मित्रांनो.